विषय असा झाला होता की या ठिकाणचा बऱ्याच वर्षाचा जो रखडलेला विकास होता, इथल्या लोकांची दबक्या आवाजाची चर्चा होती की या ठिकाणी प्रत्येक कामाला न्याय मिळत नव्हता. नाही, मला लहानपणापासून समाज करण्याची आवड आहे. मी बरेच दिवस झालं राजकारणामध्ये आहे आणि खूप म्हणजे मोठी माणसं सुद्धा माझ्यावर विश्वास ठेवतात, हीच माझ्यासाठी जमेची बाजू आहे. तेरकर निश्चित मला एकटं पडू देणार नाहीत. तेरकरांनी 10-15 दिवस झाला अनुभव बघितलाय की जनता तेरकर माझ्यावर खूप प्रेम करते आणि ही येणाऱ्या 9 तारखेला मतदान रूपी तुम्हाला सगळ्याला दिसेल.
नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण आहोत धाराशिव जिल्ह्यातल्या Ter या गावी आणि Ter या गावची ग्रामपंचायतीची निवडणूक 2-3 वर्षापूर्वी ग्रामपंचायतची निवडणूक झाली होती आणि ती एका 22-23 वर्षाच्या तरुणाने गाजवली होती. कारण त्या 22-23 वर्षाच्या मुलाने चक्क आपलं स्वतःचा पॅनल करून जवळपास 15 पैकी 7 उमेदवार निवडून आणले होते आणि चक्क या राज्याचे माजी राज्यमंत्री आणि तालुक्याचे आमदार Rana Jagjeetsingh Patil यांना शह देण्याचा प्रयत्न केला होता. तेच Pruthviraj Aandhale ते आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी गप्पा मारूया. काय एवढं 22-23व्या वर्षीच कसं सुचलं गावच्या विकासासाठी स्वतःच पॅनेल असावं आणि चक्क राज्याच्या राज्यमंत्र्यांना चॅलेंज?
विषय असा झाला होता की या ठिकाणचा बऱ्याच वर्षाचा जो रखडलेला विकास होता, इथल्या लोकांची दबक्या आवाजाची चर्चा होती की या ठिकाणी प्रत्येक कामाला न्याय मिळत नव्हता. त्याच्यासाठी आम्ही सर्व तरुणांनी मिळून, सर्व ज्येष्ठ सहकाऱ्यांनी मिळून, मी निमित्त मात्र होतो, पण त्यात जे लाख मोलाचा वाटा इथल्या सहकाऱ्यांचा, बरीच माझी सहकारी मंडळी होती त्यांचा या ठिकाणी होता. त्याच्यामुळे आम्ही तो पॅनल सक्सेस करू शकलो आणि आमचे 7 मेंबर आम्ही त्या ठिकाणी निवडून आणू शकलो.
पृथ्वीराज, शिक्षण काय झालं तुझं?
माझं बी झालंय, इंजिनियर आहे मी, सिव्हिल इंजिनियर. हो.
मग कॉलेज संपल्या संपल्याच लगेच ग्रामपंचायतच्या निवडणुकीत उतरला?
नाही, ज्यावेळेस वय सुद्धा राजकारणाचं नव्हतं तेव्हापासून मी तेरच्या राजकारणात काम करतोय. इथल्या मायबापांनी मला खूप सहकार्य केलं. आज जो मी काय आहे तो या तेरकरांमुळे आहे.
त्यावेळेस तुझी खूप अख्ख्या राज्यात चर्चा झाली होती की तू कसं स्वतःचं पॅनल केलंस, कसं म्हणजे काम तयारी कशी केलास या सगळ्या गोष्टींची?
काय नाही, जनता जर सोबत असेल तर तयारी करायची काही आवश्यकता नसते. लोक तुमच्या सोबत पाहिजे, तरुण तुमच्या सोबत पाहिजे, निश्चित बदल घडतो.
कसं अट्रॅक्ट केलं स्वतःकडे सर्व लोकांना, गावच्या ज्येष्ठ नागरिकांना, तुझ्या पॅनल मधले जे काही तुझे सहकारी होते त्यांना?
नाही, मला लहानपणापासून समाज करण्याची आवड आहे. मी बरेच दिवस झालं राजकारणामध्ये आहे आणि खूप म्हणजे मोठी माणसं सुद्धा माझ्यावर विश्वास ठेवतात, हीच माझ्यासाठी जमेची बाजू आहे. मग मी त्यांना सगळ्यांना सांगितलं की आजपर्यंत आपण निवडणुका लढत आलोय, अशी अशी परिस्थिती आहे, आता आपण सर्वांनी एक झालं पाहिजे, एक होऊन ताकद मिळून लढलं पाहिजे. मी त्यात निमित्त मात्र होतो, पण जी माझ्या पाठीमागची ताकद होती ती सगळी ज्येष्ठ मंडळी आणि युवक लोकवर्ग होती, त्याच्यामुळे तो पॅनल आमचा सक्सेस झाला. थोडक्यात आमचं त्यावेळेस सरपंच पद हुकलं, ठीक आहे, लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला.
ही जी यावेळेस निवडणूक होती चालू होती हे ते मग राणा पाटीलचं हे स्वतः त्यांचं गाव आहे, पद्मसिंह पाटलांचं गाव आहे, ते जवळपास 40, 30, 40 वर्ष 50 वर्ष झालं राजकारणात आहेत. त्यांची काय धोरणं चुकत गेली की एवढा मोठा वर्ग त्यांच्या विरोधात गेला आपल्या स्वतःच्या गावात?
काय विषय माहिती आहे का, विजन खालचे जे त्यांचे बरीच लोक आहेत त्यांच्याकडे विजन नाही. कुठल्या विजनना आपण काम केलं पाहिजे आणि द्वेषाचं राजकारण केलं नाही पाहिजे. मग तो कोणी असो, मग ते स्वतः ते जरी असतील तर मला कोणाबद्दल द्वेष माझ्या मनात नाही. माझी फक्त इच्छा आहे की इथला जो भाग आहे तो अकलूज सारखा समृद्ध झाला पाहिजे, बाबळगाव सारखा समृद्ध झाला पाहिजे, हे Ter पुन्हा एकदा नकाशावर आलं पाहिजे आणि इथल्या लोकांना रोजगार, इथल्या लोकांची रोजीरोटी, इथल्या युवकांना नोकरी ह्या भेटल्या पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा. बाकी याच्या पलीकडे काय जास्त.
Ter हे ऐतिहासिक शहर आहे. या शहराचा अनेक शेकडो वर्षांची एक इतिहास या शहराला आहे, पण म्हणाव तसा विकास या गावचा झाला नाही का?
हो, तेवढीच खंत आहे आमची की म्हणावा तितका ज्या पद्धतीनं विकास व्हायला पाहिजे होता तो विकास झाला नाही. नेमका आता त्या द्वेष कोणाचा, दोष कोणाचा आहे ते आता येणाऱ्या उद्याच्या निवडणुकीत लक्षात येईल.
आता तुझी बहीण या निवडणुकीमध्ये उभी राहिली आहे. तू जर पुरुष पडला असता तर तू उमेदवार राहिला असतास.
हो, जिल्हा परिषद निवडणूक मी लढवण्यासाठी पूर्ण तयारी केली होती, परंतु या पक्षांतर्गत ज्या काही अडचणी आल्या त्याच्यामुळे मला निवडणूक लढता आली नाही. आणि त्याच्यानंतर आता माझ्या बहीण या ठिकाणी पंचायत समितीच्या निवडणूक लढतायत आणि त्यासाठी आमची पूर्ण तयारी चालू आहे.
प्रचारात तू पण अग्रगण्य सहभाग होता, कसा रिस्पॉन्स कसा मिळाला? आता प्रचार तर संपलाय, पण काय वाटतंय तुला?
नाही, तेरकर निश्चित मला एकटं पडू देणार नाहीत. तेरकरांनी 10-15 दिवस झाला अनुभव बघितलाय की जनता तेरकर माझ्यावर खूप प्रेम करते आणि ही येणाऱ्या 9 तारखेला मतदान रूपी तुम्हाला सगळ्याला दिसेल की आजपर्यंत ज्या गोष्टी मी तेरकरांसाठी केलंय मी निस्वार्थीपणे केलंय. मला कुठलीही पैशाची अपेक्षा नाही, लालच नाही. समोरच्या लोकांच्या ज्या गाडीच्या किमती आहेत तेवढ्या आपल्या प्रॉपर्टीच्या किमती आहेत, त्याच्यामुळे मला पैसे कमवणं माझा हा धंदाच नाही. मला फक्त निस्वार्थपणे लोकांची सेवा करायची, त्याच्यासाठी मी लोकांना संधी मागतोय. आजपर्यंत मी लोकांसाठी मतं मागत होतो, यावेळेस मी स्वतःसाठी मत मागतोय. तुम्ही प्रचारात बघितलं असेल की इतकी युवक पिढी, महिला वर्ग असेल, खूप उत्साहाने इलेक्शनमध्ये उतरलेत. इतका उत्साह मी राजकारणात बघितला नव्हता. पक्षभेद म्हणून नाही तर माणूस म्हणून ते माझ्या पाठीशी राहिलेत. फक्त एवढीच मी तुम्हाला
इंजिनियर असून राजकारणात कसं काय इंटरेस्ट झाला तुझा?
मी थोडं ते 9 तारखेच्या नंतर काही गोष्टी सांगेन. तसं आता थोडं जरा ते उचित ठरणार नाही सांगणं, त्यात काय आघात घडले त्याच्यामुळे मी राजकारणात आलो.
पण तू ज्यावेळेस तुझं पॅनल केलास, 15 सदस्यांची ही ग्रामपंचायत आहे बरोबर? 17 सदस्यांची, तुझे किती निवडून आले?
आमचे 7 निवडून आले.
7 सदस्यांचे. आणि ती जनतेतून सरपंच होता?
निवडून आले. नाही, जनतेतून सरपंच होता, परंतु प्रॉब्लेम असा झाला की आमचे जे उपसरपंच पदाचे उमेदवार होते त्यांना जरा थोडं ते बाहेर जिल्ह्यात होते, निवडणुकीच्या 2 दिवस त्यांना आणावं लागलं आम्हाला. काय घडलं कसं घडलं आता त्याच्यावर मला चर्चा करायची नाही.
म्हणजे तिथं पण म्हणजे काही गोष्टीला फेस केलास तू?
हो, खूप गोष्टी फेस केल्या, पण आता मला त्या गोष्टीवर काही चर्चा करायची नाही.
काय निवडणुकीवर परिणाम होईल का त्याचा?
नाही, निवडणुकीवर तर परिणामचा विषय नाही. मला आता जुन्या गोष्टीवर हे करून आता मला पुढे काय करायचंय ह्याच्यावर माझा जास्त फोकस आहे.
पृथ्वीराज, आता ही निवडणूक ही ग्रामीण विकासाची निवडणूक आहे. आता हे रस्ते, गटारी ह्या गोष्टी तर बऱ्याच आहेत, म्हणजे ह्या गोष्टीची आश्वासनं तर सर्वच देतात. तुला असं नवीन काय करावंसं वाटतं आपल्या गावात?
मला खास करून या गावासाठी वृक्षारोपण करायचंय. इथले जे तरुण आहेत त्यांना गाळ्याचा प्रश्न आहे, त्यांना बऱ्याच दिवसापासून आज इथं बरीच जागा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची जागा आहे, ती जागा मला त्यांना देऊन तिथे गाळे उभे करायचे. दुसरी गोष्ट, ही जी गाव आहे संत गोरोबा काकांचं गाव आहे, ऐतिहासिक गाव आहे, ते पुन्हा एकदा नकाशावर घेऊन यायचंय. मग आता या गावच्या लेक आदरणीय सुनेत्रा वहिनी उपमुख्यमंत्री झाल्यात, त्यांचे माझे कौटुंबिक आणि व्यक्तिशः खूप चांगले संबंध आहेत. खूप माझा त्यांचा, ते कायम माझ्यावर आशीर्वाद देत असतात, त्यांचं माझं प्रेम आहे. त्यामुळं त्यांच्या माध्यमातून आम्ही निश्चित इथले रस्ते, सुशोभीकरण, ज्या काही गोष्टी लागतील त्या मागं लागून करून तेरचा चेहरा मोहरा बदलू आम्ही.
हे होते Pruthviraj Aandhale. अवघ्या कमी वयात त्यांनी या गावच्या प्रस्थापितांना शह देण्याचा प्रयत्न केलाय. त्याला यापुढे असंच यश मिळत राहा अशा शुभेच्छा.
Thank you.
Cameraman Deepak साळुंकेसह me Prakash Patil, story.com, Ter, Dharashiv.